मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहिले. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहिले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड होऊनी राहिले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मजाई. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मजाई. मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझे पाखरे, तुझे झरे आणि तुझे पाखरे, वास तुझा जनलोक तुझा. हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा.
माही ती माही यासाठी इथं बसावं लागतंय दारात सारखं, नाहीतर पुन्हा घरात जायचं, पुन्हा बाहेर यायचं, लय वैताग माझ्या डोक्याला होतोय, म्हणून आपलं बसते. पुन्हा पुन्हा सरकायचा ताप नको म्हणून मी आपली बसत असते इथं येऊन. रिक्षा हितवर येणार होती तर मला आधीच सांगायचं होतं ना की रिक्षा घेऊन मी यायला लागलो या. मी कशाला दारात बसले असते बरं? मी दारात बसले असते का इथं वाट बघत? तुम्ही म्हणला मी तिथं सोडून तिला जाणार आहे. मला ये ये जा जा किती होते. मी भांडी घासायची ठेवून घर पुसून फक्त आले इकडं.
व्हिडिओ काढायची.
मीटरमध्ये लाईट आली आणि घरात लाईट नाही, कसं काय?
पप्पा, तुम्ही माझ्या डब्याची पिशवी घेऊन या. हा?
जा ती बस आणलं.
मम्मी सांग की माझ्या पप्पाला मी बिस्किट दप्तर काय काय घेऊन या पप्पा डब्याची पिशवी. पप्पा एक तरी घेऊन या की.
<laughs> आरड की
भात सांडून कसली तर.
घासा किती बसलाय? काय खाल्लं एवढं?
भातन काय?
मग भाताने एवढा कसा बसलाय का? दात दुखतोय का राहिला? दात दुखतोय का राहिला? राहिला का दुखतोय? सगळं आवरलंय, घरातलं पण आवरलंय, भांडी राहिलं थोडी घासायची. त्यांना दुपारी भाकरी केलेल्या. म्हणा की म्हणा.
तिला तर व्हिडिओच पडले.
<laughs> आता म्हणत होतात की का ग अंबाबाई माझी ग, म्हणा काय का ग अंबाबाई माझी ग, उडते डावी पापणी.
जा पप्पा मला गाणं म्हणतात का नाही तेव्हा तेव्हाच असं करायचं असतं.
चांदण्या रातीला झोपले होते अंगणात, एकाएकी आंबा माझ्या आली स्वप्नात. दचकले मी भ्याले बाई बसले उठूनी. येते का? दचकले मी भ्याले बाई बसले उठूनी, का ग अंबाबाई माझी ग, उडते डावी पापणी. मला लई यायची रानात खुरपाय गेल्यावर गाणी म्हणायची मी. आमच्या चहाच्या कपाचा कान बोलायला लागला. नीट आहे का?
काय बी.
हो, थांब. कस काय चहाच्या कपाचा कान बोलतोय? ऊ. हो.
तसं नाही बोलत ती. बघ बघ.
अयो बघ. वाचवा वाचवा म्हणतोय काय? काय नेमकं ह्याच्यात?
नाही, मांजर बोलतीय. मांजर तशीच बोलते.
काय झालं? कापली का इजार? का
फुगली का तेवढी विचार.
काय झालंय?
काय नाही.
मग का फुगली? अगवाय का फुगली?
काय नाही.